सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाहतूक पोलिसांनी लावलेल्या बॅरिगेटमुळे व्यापारी त्रस्त झालेत. अखेर उद्योगधंदा बुडण्याच्या भीतीने व्यापाऱ्यांनी आंदोलनाचा हत्यार उपसण्याचा इशारा दिलाय.
सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून काळी मशिदीकडे जाणारा रस्ता वाहतूक नियंत्रणासाठी बंद करण्यात आला आहे. मागील अनेक महिन्यांपासून बॅरिकेड्समुळे व्यापाऱ्यांचा व्यवसाय ठप्प झाला असून त्यांनी पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली आहे. कोणतीही उपाययोजना न झाल्याने व्यापारी त्रस्त झालेत. बॅरिकेड हटवण्याची मागणी करत आहेत. लवकर कारवाई न झाल्यास छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलनाचा इशारा व्यापाऱ्यांनी दिला आहे.
मी सनी देवपते. आम्ही एक आज इथं उद्देशाने आलो की एक त्रस्त व्यापारी म्हणून आलो आहे. सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज चौक ते काळी मस्जिद पसला हा रस्ता जो गेले 3 महिने झालं बंद आहे, हा उघडण्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती देण्यासाठी आज आम्ही इथं सगळे व्यापारी जमलो आहेत. गेले 3 महिने झाला हा रस्ता बंद आहे आणि सोलापूर हे असं आहे मुख्य बाजारपेठ मानलं जात आहे. पंढरपूर, माळशिरस, मंगळवेढा, करमाळा इकडल्या आजूबाजूचे सगळे शेतकरी वर्ग असू दे, व्यापारी वर्ग असू दे, हा सोलापूरला आल्याशिवाय राहत नाही. आणि सोलापूरला जो काळी मस्जिद बसला छत्रपती शिवाजी महाराजांचा रस्ता जो आहे हा मुख्य रस्ता आज 3 महिने झालं बंद आहे. आणि येणाऱ्या काळात जर हा रस्ता प्रशासनानं जर लवकर नाही उघडण्यात आला तर आम्ही सगळ्या व्यापाऱ्यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी आम्ही भीक मागो आंदोलन करणार आहोत.